मी आज सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट असे बटाट्याचे पराठे बनवणार आहे. तर चला तुम्हाला दाखवते कसे बनवायचे. हे आलू आहेत, असे मॅचरने मॅच करून घ्यायचे. अशा पद्धतीने सगळं बारीक करून घेतले. आता ह्याच्यात एक बारीक चिरून ना कांदा घालून घ्यायचा. ह्याच्यामध्ये जिऱ्याची पावडर अर्धा चमचा घालून घेते. ह्याच्यामध्ये हळद पावडर पाव चमचा, गरम मसाला एक चमचा, हिरवी मिरची आणि लसूण एक चमचा पेस्ट करून घेतल्या. आणि आता नमक टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळं मिक्स करून घेतले. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता. आता माझ्याकडे नाही आहे, मी कणिक मळून घेतल्या. आपण चपातीला करतो ना त्याच्यात थोडीशी घट्ट मळून घ्यायची पराठ्यासाठी कणिक. आता एक कणकीचा थोडासा छोटासा गोळा करून घ्यायचा असा, अशा पद्धतीने करायचा ह्याला, जसं आपण पुरणपोळी करतो ना त्याच पद्धतीने. आता आपण बटाटे जे बनवलं होतं ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं असं. अशा पद्धतीने मी गोळा बनवून घेतलाय. आता हे पिठामध्ये आपण पीठ लावून ह्याला आता ह्याला लाटून घ्यायचा, असा अलवारी हाताने लाटायचा, जास्त दाबून जास्त दाबून नाही लाटायचा ह्याला. बघू शकता मी अशा पद्धतीने लाटून घेतलाय. आता इकडं तवा ठेवलाय तापायला. आता ह्याच्यामध्ये तुम्ही घी हे सॉरी तूप, बटर, तेल काही पण वापरू शकता. आता मी इथं तूप वापरणार आहे. पराठा घालून घेते ह्याच्यामध्ये. आता आपण पलटून घेऊया ह्याला. आता आपण दुसऱ्या साईडने ह्याला पलटून घेऊया. आणि आता ह्याच्यावर तूप लावून ह्याला मस्त असा बारीक गॅसच ठेवायचा, जास्त मोठा करायचा नाही. दोन्ही साईडने व्यवस्थित तूप लावायचं. बघू शकता मी अशाच पद्धतीने दोन्ही साईडने भाजून घेतलेत. आता आपला पराठा भाजून झालाय, काढून घेते. अशाच पद्धतीने सर्व पराठे आता मी करून घेते. आणि तुम्ही ह्याला सॉस बरोबर, दही बरोबर, मलाई बरोबर खाऊ शकता.